मंडळी नमस्कार. डॉक्टर्स टॉकमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. महत्त्वाचं म्हणजे आपण आरोग्यावरती बोलतोय या पॉडकास्टच्या माध्यमातून आणि गेल्या दोन एपिसोड्समध्ये आपण डायबेटिक म्हणजे मधुमेहावरती चर्चा करतोय डॉक्टर ओंकार काकरे सरांशी. सर, तुमचं पुन्हा एकदा आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. सरांनी खूप छान मार्गदर्शन पाठीमागल्या दोन एपिसोड्समध्ये केलेलं आहे. मधुमेह, मधुमेहाची लक्षणं, त्याच्यावरचे उपचार पहिल्या भागामध्ये, दुसऱ्या भागामध्ये आपण प्री डायबेटिक ही जी कन्सेप्ट आहे, प्री डायबेटिकच्या ट्रीटमेंट किंवा त्याची लक्षणं, त्याच्यावरचे टेस्ट कशा असतात, उपचार कसे घ्यायला पाहिजे, या सर्व गोष्टींच्याबद्दल विस्तृत मार्गदर्शन केलं आहे. आजच्या भागामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे डायबेटीस, मधुमेह झाल्यानंतर जे काही त्रास होतात किंवा आता जे खानपान आपण आहाराबद्दलची खूप बंधनं पाळतो, तर याबद्दल फार विस्तृत आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. कारण महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या मनामध्ये आजकाल सर प्रत्येक घरामध्ये म्हणता येईल, गावामध्ये प्रत्येक शेजारी आजूबाजूला नातेवाईकांमध्ये जसं कॅन्सरचं प्रमाण देशभर वाढल्यानंतर गंभीरता एकदम भयानकता दिसून यायला लागली, तसं डायबेटीस किंवा मधुमेहामुळं आता दिसून येते आणि ते पेशंट्स दिसत आहेत. तर त्यामुळं जीवनशैलीमध्ये एक अस्वस्थता यायला लागली लोकांच्या. तर इतकंही घाबरण्याचं कारण नाही, कारण सरांनी खूप साऱ्या अशा गोष्टी किंवा अनुभव ते सांगणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता सणवार येत आहेत, हिवाळा येतोय, तर यामध्ये डायबेटिक पेशंटनी, मधुमेह असणाऱ्या पेशंट्सनी नेमकं काय करायला पाहिजे, काय काय खायला पाहिजे, याचं विस्तृत आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. माझा पहिला प्रश्न सर, की मधुमेह असणाऱ्या पेशंट्सना, रुग्णांना सर्वात जास्त त्रास होतो तो पायात मुंग्या येणं आणि त्याचा तो जी गोष्ट आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
तर <clears throat> मधुमेह असणाऱ्या लोकांच्या मध्ये मुंग्या येणं हा जो म्हणजे प्रामुख्याने बघितला जाणारा त्रास आहे. तर मुंग्या कधी येतात आणि मुंग्या काय येतात? तर ज्या वेळेला रक्तातील साखर बऱ्याच वेळेसाठी नियंत्रण रेषेच्या वर वाढून राहते, त्यावेळेला ती वाढलेली साखर तुमच्या हाताच्या आणि पायाच्या ज्या नसा असतात, ज्याला आम्ही नर्व्स म्हणतो, ज्या आपल्या मणक्यापासून येत असतात, त्या नर्व्स भोवती जाऊन त्या नर्व्सचं शीत एक कव्हरिंग असतं, त्याचं काम कमी करतात आणि तुमच्या पायातील सेन्सेशन्स कमी व्हायला चालू होतात. म्हणजे आपल्या पायात आपण कुठं उभा राहिलोय, आपण काय घातलंय, हे आपण ज्या गोष्टीवर उभा राहिलोय ते जमीन म्हणजे खडक आहे, किती मऊ आहे, ती पायाला टोचती आहे, ती गरम आहे की गार आहे, हे जे सेन्सेशन आपल्याला मिळतं, हे सेन्सेशन काम करणाऱ्या नसांना खराब करण्याचं काम ही वाढलेली साखर करत असते. आणि ज्या वेळेला ही शुगर किंवा साखर बरेच दिवस नियंत्रणाच्या बाहेर राहिल्यानंतर त्या नसांना ती डॅमेज करायला चालू करते आणि नसांना डॅमेज करायला चालू केल्यानंतर मग आपल्याला पायाला मुंग्या यायला चालू होतात, किंवा डॅमेज करायला चालू झालेला असताना पायाला मुंग्या यायला चालू झालेला असतात. जो नसांना चा त्रास आहे किंवा पेशंट्सना मुंग्या येतात त्याबद्दल मी थोडंसं जास्त दोन गोष्टीत सांगेन की ज्या वेळेला मधुमेह असणाऱ्या लोकांच्या पायाला मुंग्या येत असतात त्यावेळेला तुमची बॉडी तुम्हाला सांगत असते की तुमच्या पायाच्या नसा खराब व्हायला लागलेत आणि ह्याच्यावर आत्ताच योग्य पद्धतीनं काय असेल तो मार्ग किंवा ट्रीटमेंटचा विचार करा.
हं. हं.
हा जर नाही केला तर मग आपण जे पेशंट्स बघतो की पायाला जखमा होतात, जखमा भरत नाहीत, कधी कधी पाय काढावा लागतो, ज्याला आम्ही डायबेटिक फूट म्हणतो, तर ती स्टेज निर्माण होते.
हो, हो, हो. हां.
तर बऱ्याच पेशंट्समध्ये डायबेटिक फूटची स्टेज आल्यानंतर त्यांना समजतं की माझ्या पायांच्या नसा खराब झालेल्या आहेत.
हं.
तर ज्या वेळेला पायाच्या नसांना मुंग्या येत असतात त्याच वेळेला डॉक्टरांना भेटणं आणि त्याची योग्य ती ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं असतं.
हं.
आणि पायाच्या नसांचा डॅमेज, हा डॅमेज म्हणजे नसा खराब होण्याच्या अगोदरच त्याचं निदान लागता यावं ह्याच्यासाठी आज आम्ही पोडियम स्कॅन किंवा बायो अस्तेशोमीटर नावाचे मशीन्स आमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत, जे आम्ही आज रुटीनली पेशंट्सच्या पायामध्ये तपासणी करून आपण खूप पूर्वीच म्हणजे नसा खराब होण्याच्या पूर्वीच आपण त्याचं निदान लावू शकतो आणि त्याला आपण योग्य पद्धतीने उपचार देऊन नसा खराब होण्याचं प्रमाण कमी करून डायबेटिक फूट टाळू शकतो.
हं. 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 टाळता येतो किंवा कंट्रोल करता येतो. खूप छान माहिती सर. अ, मी हा प्रश्न यासाठी पहिल्यांदा घेतला होता कारण हा त्रास मधुमेह अ, रुग्णांच्या मध्ये फार कॉमनली पाहायला मिळतो आणि त्याचा खूप त्रा वेदनादायक किंवा त्रासदायक असतं हे. आता पुढच्या गोष्टीकडे आपण जाऊया की हिवाळा येतोय, सणवार सुरू झालेले आहेत, आता नवरात्र झाली आहे, आता दिवाळी येते दसऱ्यानंतर, इथून पुढे सगळे सण सुरू होतात आणि आपल्याकडे खूप सारे चमचमीत पदार्थ केले जातात, खानपान वेगवेगळ्या अ, फराळपासून सगळ्याच गोष्टी असतात. मधुमेह रुग्णांसाठी यामध्ये पहिला प्रश्न माझा हिवाळ्याशी संबंधित असेल की याच्यामध्ये काय काय गोष्टी आपण अ, आवर्जून नियंत्रित केल्या पाहिजेत, कंट्रोल केल्या पाहिजेत.
आता हिवाळ्याबद्दल बोलायचं झालं तर हिवाळा आणि मधुमेह ह्याच्याबद्दल बोलायचं झालं तर हिवाळ्यामध्ये मधुमेह असणाऱ्या लोकांनी काही विशेष काळजी घेणं गरजेची आहे.
हं. हं.
जसं की हिवाळ्यामध्ये वातावरण खूप थंड असतं.
हो.
एक लक्षात घ्या, मधुमेह हा एक प्रकारे इम्युनिटी कमी करणाराच आजार मानला जातो की ज्यामध्ये ज्यांची ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यामध्ये इन्फेक्शन्स खूप इझिली बॉडी कॅच करत असते.
हं.
तर हिवाळ्यामध्ये हवामान थंड असतं, बरेच लोक जे मधुमेहाचे पेशंट्स आहेत ते अर्ली मॉर्निंग वॉक करत असतात आणि अशा वेळेला थंड वातावरणामध्ये त्यांच्यामध्ये इझिली श्वसनाचे आजार होण्याचा परिणाम आम्ही बघतो.
हं. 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 बरं. हां, हां.
जसं की निमोनिया होणं, छाती भरणं, कफ होणं आणि मग तुम्हाला मधुमेह असल्या कारणामुळं त्याचं प्रमाण किंवा त्याची सिव्हिअरिटी खूप लवकर वाढत जाते.
हां, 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 हां. तीव्रता गंभीर दिसते.
त्यामुळं मॉर्निंग वॉक करणाऱ्या लोकांनी एस्पेशली हिवाळ्यामध्ये थोडंसं ऊन पडल्यानंतर वॉक करणं खूप गरजेचं आहे किंवा मग मास्क वापरणं असेल किंवा स्कार्फ लावून वॉकिंग करणं असेल, उबदार गोष्टी घालून वॉक करणं असेल, ह्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेची आहे.
हं. किंवा उबदार क- ओके.
हा झाला प्रथम पार्ट. सेकंड पार्ट, ज्यांना ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्या आपण आधीच्या पॉडकास्टमध्ये चर्चा केली की पायाच्या नसांना मुंग्या येतात किंवा जखमा होतात.
हं. हो. हं. हं.
तर हिवाळ्यामध्ये एस्पेशली खेडेगावातल्या लोकांच्या मध्ये पायामध्ये चिखल्या होणं किंवा पायांना थंडीमुळे भेगा पडणं, ओठांना भेगा पडणं आणि त्या पायाच्या भेगांच्या मध्ये आपण तसंच त्या दुर्लक्षित ठेवल्यामुळं मधुमेह असणाऱ्या लोकांच्या मध्ये त्या भेगा वाढत जाऊन तिथं मोठी जखम निर्माण होते आणि मग तो पेशंट डायबिटिक फुटकडे जाऊ शकतो.
हं. हं. हं.
तर हिवाळ्यामध्ये एस्पेशली पायाच्या भेगांची मधुमेहाच्या पेशंटनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
डायबिटिक पेशंटनी फारच महत्त्वाचं आहे, कारण हिवाळ्यामध्ये जसं आता तुम्ही सांगितलं हे मी तर खूप बघतोय की फार पहाटे म्हणजे साडेचार पाच वाजता लोक रेग्युलरची आपली एक सवय आहे म्हणून वॉकिंगला जाणं आणि त्याच्यातच व्यायाम करणं, मी त्या थंडीला कसा फेस करतोय हा एक वेगळा आनंद अनुभवणं, परंतु त्याच्यामुळं काही गोष्टी उद्भवू शकतात, काही आजारही उद्भवू शकतात, त्यामुळे ती काळजी घेणं गरजेचं आहे. पुढचा माझा प्रश्न की आता सणवार येत आहेत आणि खूप सारे आपले पदार्थ आपल्याला माहीतच आहेत की एकदम चवदार, चविष्ट, मसालेदार आणि गोड पदार्थ करण्याची एक पद्धत आहे आणि ते खूप खातोही आपण, म्हणजे लाडू खाण्याचं प्रमाण काय असायला पाहिजे किंवा या सर्व गोष्टींसाठी तुम्ही काय सांगाल मधुमेह पेशंटसाठी?
सर, आपण सर्वप्रथम एक गोष्ट जाणून घेतली पाहिजे की मधुमेह
हं.
हा जीवनशैलीमध्ये होणाऱ्या बदलांमुळे तयार झालेला आजार आहे.
हो हो हो.
तर जसं तुम्ही म्हटलं की सणवार येत आहेत, हिंदू धर्मामध्ये किंवा आपल्या भारत राष्ट्रामध्ये प्रत्येक महिन्याला सण येतो,
हं. हो हो हो. वर्षभर सण आहे.
वर्षभर सण असतात.
हो.
तर आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की ह्या सणांच्या मध्ये ज्या गोष्टी खाल्ल्या जातात ह्या सगळ्या कार्बोहायड्रेट्स म्हणजे कर्बोदक आणि साखर ह्या दोन पदार्थापासून बनवल्या जातात.
हं. हं.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये मेन इन्ग्रेडियंट जो आहे तो म्हणजे साखर आणि रवा, मैदा, तांदूळ, म्हणजे हे कर्बोदक असणारे पदार्थ आहे आणि ह्या दोन्हीही पदार्थ मधुमेह असणाऱ्या पेशंटसाठी घातक आहेत.
हो हो. हं. हं. बरोबर. हं. हं. ओके.
त्यामुळं दिवाळी असेल, दसरा असेल, त्या सणांचा जर आनंद घ्यायचा असेल तर त्या सणांना तयार करणारे जे पदार्थ जसे फराळ असेल, मग करंजी असेल किंवा लाडू असेल किंवा शंकरपाळी असेल, तर ह्याचं सेवन अतिशय कमी करणं गरजेचं आहे सर.
हं. हं. हं.
कारण ह्याच्यामध्ये डायरेक्टली तुम्हाला शुगर मिळणार आहे, पण त्याच्याऐवजी तुम्ही थोडं चकली असेल किंवा चिवडा असेल ज्यामध्ये शुगर डायरेक्टली मिळत नाहीये त्याचा पदार्थाचं सेवन तुम्ही करून तुमच्या जीवनशैलीमध्ये ह्या असे बदल करून तुम्ही सणांचा आनंद नक्कीच घेऊ शकता.
हं. हं. हं, हं, हं. हं. म्हणजे आनंद घेऊ नये की ते खाऊ नये पूर्णच टाळावं असं नाही, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी ऑप्शन आहेत, जे पर्याय आहेत ते जास्त घ्यावेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या डॉक्टरांना विचारून या सर्व गोष्टी केलेल्या बऱ्या, कारण त्यात हिवाळा येतोय आणि त्याच्यामुळं त्याचे अनेक इतर त्रास होण्याची शक्यता त्या गोष्टींची असतेच.
आता मी दिवाळीच्या सणाबद्दल फक्त एक गोष्ट अजून तुम्हाला सांगेन की बरेच वेळेला आपण शुगर फ्री गोष्टी आणायचा प्रयत्न करतो की शुगर फ्री लाडू, शुगर फ्री करंजी, असे बरेच गोष्टी आपण बघत असतो.
हं. हो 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 हां हं.
तर ह्याच्याबद्दल थोडं बोलायचं झालं तर शुगर फ्री एक लक्षात घ्या, जी गोष्ट शुगर फ्री असते ती हंड्रेड पर्सेंट शुगर फ्री कधीच नसते, कारण त्याच्यामध्ये ॲडेड शुगर्स म्हणजे आपण करंजी करताना वरून जी साखर घालतो ती न घालता आर्टिफिशियल स्वीटनर वापरून तो पदार्थ तयार केलेला असतो.
हो सर. हं. हं. ओके. हं. हं.
पण त्या पदार्थामध्ये जे नॅचरल कार्बोहायड्रेट्स किंवा नॅचरल शुगर आहे ती तुमच्या शरीरामध्ये त्या घटक खाल्ल्यानंतर येणारच आहे.
हं. ओके.
त्यामुळे बरेच मधुमेहाचे पेशंट दिवाळीच्या दरम्यान शुगर फ्री फराळ खायचा प्रयत्न करतात आणि त्यांची शुगर मग नियंत्रणाच्या बाहेर जाते. याच्या मागचं कारण हे असतं.
हे महत्त्वाचं आहे, कारण खूप वेळेला आपण त्याच गोष्टींना बळी पडतो की बाबा हे नाही काय होत, शुगर फ्री आहे घ्या, आणि त्याच्यातून पुढं आणि हा प्रॉब्लेम्स उद्भवतात.
तर ह्या सर्वाचं उत्तर इथंच आहे की तुम्ही सणाचा आनंद नक्की घेतला पाहिजे, पण तो घेत असताना तुमच्या खाण्याच्या ज्या गोष्टी आहेत किंवा त्याचं प्रमाण जे आहे ते नक्कीच विचारात घेऊन खाल्लं पाहिजे.
हं. हं. नाही, खरंच महत्त्वाचं आहे. खाण्याच्या गोष्टींच्या बद्दल आपण बोलतोय, आता फराळाबद्दल किंवा इतर सणा सणवारामध्ये केलेल्या पदार्थांच्या वरती आपण यासाठी बोलत होतो कारण आता सणवार येत आहेत. परंतु रेग्युलरली म्हणजे आता कायमच दैनंदिन जीवनामध्ये फळं या रुग्णांनी नेमकी फळांच्या वरती भर देतात, तर कसे खायला पाहिजेत आणि त्याच्यात कुठलं प्राधान्यानं?
आता मधुमेह असणाऱ्या पेशंट्स म्हणजे ज्यांना मधुमेह झालेला आहे अशा पेशंट्समध्ये जे फायबर, हाय फायबर फळ आहेत, जसं की सफरचंद असेल, डाळिंब असेल, पेरू असेल, आवळा असेल, बोर असेल, तर अशा पदार्थांचं सेवन जास्त करणं गरजेचं आहे किंवा हे फळांचं प्रमाण जास्त खाणं गरजेचं आहे.
हां. हं. हं. हं.
त्याच्या खालोखाल तुम्ही केळ असेल, मोसंब संत्रा असेल, हा, तर त्याच्यामधून तुम्हाला जे फ्रक्टोज नावाची साखर येते ती काही अंशीच तुमच्या शरीरामध्ये शुगरमध्ये कन्वर्ट केली जाते.
त्याच्यातलं स्वीटनेस किंवा गोडपणा केळाचा. हां. हं, हं, हं.
पण ज्यांना मधुमेह आहे, ज्यांचा मधुमेह नियंत्रणाच्या बाहेर आहे, अशा लोकांनी त्या फळांचं सेवन बंद करावं असं मी नाही म्हणणार, पण प्रमाण कमी ठेवून सफरचंद, पेरू, डाळिंब अशा पदार्थांचं सेवन जास्त केलं पाहिजे.
हं. हं. बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या सर्वांचा आवडता आंबा, चिक्कू, सीताफळ ह्या पदार्थामधून मिळणारं जे काही सुक्रोज, फ्रुक्टोजचं प्रमाण आहे किंवा साखरेचं प्रमाण आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये असतं.
हं. हं. ओके.
त्यामुळे ह्या पदार्थांचं सेवन करत असताना लिमिटमध्ये करणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे हे, हे ही फळं खाताना ती लिमिटेड खायला पाहिजे. क- महत्त्वाचा मुद्दा मला ह्यासाठी सर्वांना सांगायचा आहे, कारण फळं कायमच पौष्टिक असतात आणि आपण ती खूप खाल्ल्यानंतर आपलं आरोग्य चांगलं राहतं. या पद्धतीनं आपण जे काही दिसेल किंवा जे आवडतंय किंवा ज्याचा कलर चांगला दिसला किंवा एकदम वास चांगला वाटला की आपण ते खायला प्राधान्य देतो. परंतु या असा प्रेफरन्स त्याला की बा हे प्राधान्य आपलं असलं पाहिजे की काय पहिल्यांदा खाईन किंवा काय जास्तीत जास्त मी टाळेन.
महत्त्वाचं सर की आपण डायबेटिक किंवा मधुमेह पेशंट्सच्या आहारावरती बोलतोय. आता फळांच्या बद्दल सांगितलं किंवा सणा सणवारांच्या मध्ये काय काय फराळामध्ये काय काय गोष्टी टाळल्या पाहिजेत, काय खाल्ल्या पाहिजेत याच्यावरती बोलतोय. महत्त्वाचं म्हणजे दररोजचं दैनंदिन आहारामध्ये त्यांनी काय काय बंधनं पाळली पाहिजेत, काय नियंत्रित केलं पाहिजे?
ज्यांना मधुमेह आहे
हं.
मग त्यांची साखर नियंत्रणामध्ये असो अगर नसो, तर अशा पेशंट्सनी जे डायरेक्टली शुगर घातलेले पदार्थ आहेत, जसं की अगदी स्वीट्स उदाहरण घ्या, तुम्ही स्वीट्स उदाहरण घ्या किंवा आईस्क्रीम असेल की जे शुगर पासूनच बनवलेले आहेत.
हं. हं. हो. हं. हां, म्हणजे चपाती, पोळी, भाकरी असं.
नाही नाही, जे डायरेक्टली साखर घातलेले पदार्थ आहेत ह्यांचं सेवन तर बंदच केलं पाहिजे किंवा अगदीच कमी ठेवलं पाहिजे.
हां, हां, हां. हो.
पण जे आपलं नॉर्मल डाएट, नॉर्मल फूड आहे, जसं की भाकरी, भाजी, चपाती, भात, आमटी ह्याचं सेवन अगदी पुरेपूर ते करू शकतात.
हं. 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 हं.
पण जे डायरेक्टली शुगर देणारे फूड्स आहेत जसं की स्वीट्स, केक, बिस्किट्स हे पूर्णपणे टाळणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. ते पूर्णपणेच टाळलं पाहिजे. ओके. नाही, आता जसं चपाती भाताबद्दल मी बोलतोय ते कारण यासाठी की खूप लोक असे म्हणतात की त्याच्यामधनं सुद्धा साखरेचं खूप आपल्याला इंटेक जातो.
हां, तर आता आपण ह्या गोष्टीला थोडं समजून घेऊ की आपलं जे नॉर्मल फूड आहे, चपाती, भाकरी, भाजी, भात किंवा डाळ असेल, तर ह्याच्यामध्ये बरेच वेळा असं सांगितलं जातं की ही भाकरी खाऊ नका, ही चपाती खाऊ नका, ही भाकरीच खावा, चपाती खाऊ नका.
हां. हां. हं. हं. हं.
तर याच्या मागची कारणं अशी आहेत की आपण आत्ताच बोललो की हाय प्रोटीन आणि लो कार्बोहायड्रेट डाएट ठेवणं गरजेचं आहे.
हं. हो.
तर जी तृणधान्य आहेत, तृणधान्य म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी, वरी, ह्या तृणधान्यांच्या मध्ये प्रोटीन्स आणि फायबर्सचं प्रमाण जास्त असतं आणि कर्बोदकांचं प्रमाण कमी असतं कम्पेअर टू तांदूळ आणि गहू.
हं. हां. हं. ओके.
म्हणजे तांदूळ आणि गव्हामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण प्रोटीन आणि फायबर्सपेक्षा थोडं जास्त असतं आणि हे कार्बोहायड्रेट जे आहेत हे डायरेक्टली शुगरमध्ये कन्वर्ट केले जाते बॉडीमध्ये.
हं. हं. हं, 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 हं.
म्हणून आपल्याला असं सांगितलं जातं की जर मधुमेह असेल तर चपाती खाऊ नका किंवा शाळूची भाकरी खाऊ नका,
अच्छा बाबा चपाती. हां. आणि आपल्या या पट्ट्यामध्ये तर तांदळाची भाकरी कंपल्सरी असते.
तांदळाची भाकरी खाऊ नका.
हां.
तर भाकरी किंवा चपातीचं सेवन करणं अयोग्य आहे किंवा चुकीचं आहे असं नाही,
हं.
तर ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी आणि वरी याचं प्रमाण जास्त ठेवणं गरजेचं आहे.
हं. हं, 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 हं.
म्हणजे तुम्ही तांदळाचा भात खाण्यापेक्षा वरीचा भात प्रेफर करणं, तुम्ही शाळूची भाकरी किंवा तांदळाची भाकरी किंवा मक्याची भाकरी खाण्यापेक्षा ज्वारी, बाजरी, नाचणीची भाकरी प्रेफर करणं हे महत्वाचं आहे.
हं. हं.
पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही चपाती खायचीच नाहीये, तुम्ही भातच खायचा नाहीये, असं अजिबात नाही.
हं. बरोबर. नाही, महत्त्वाचं आम्ही आहाराबद्दल यासाठी बोलतोय कारण आहार डायबेटिक पेशंटना खूप वेळेला आपण बघतो की ते इरिटेट होतात की मी कशाला जगायला लागलो, कारण मला ह्याची चवच घेता येत नाही, मला हे खाता येत नाही, माझ्या समोर आहे, एवढा चांगला वास आहे, जाऊ दे तिकडे सगळं मी खातो. परंतु काही गोष्टींना काही पर्याय पण आहेत आणि जसं आता सरांनी सांगितलं की नाही चपातीला तर आपण ज्वारीची, बाजरीची इतर भाकरीवरती आपण जाऊ शकतो. आपल्या या पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यामध्ये तर तांदळाची भाकरी कंपल्सरी घरोघरी आपल्याला पाहायला मिळते, त्यालाही ऑप्शन म्हणून दुसऱ्या काहीतरी गोष्टी आहेत. आहाराबद्दलचे खूप सारे पर्याय आपल्याला अवेलेबल असताना आहे ते खाऊन परत आजार वाढवण्यापेक्षा सरांनी जसं सांगितलं की याला काही गोष्टी आहेत त्या गोष्टीला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. सर, खूप वेगळा आम्हाला या पॉडकास्टच्या माध्यमातून मधुमेह रुग्णांसाठी हे मार्गदर्शन आम्हाला यासाठी ठेवायचं होतं, कारण आहाराबद्दल खूप कन्फ्युजन असतात. म्हणजे त्यांना माहीत असतं की मला हे खायचं नाही आहे, परंतु याला हा पर्याय आहे, हा हे गोष्टी माहीत नसतात. तर याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती हवी होती. खूप छान माहिती आपल्याला सरांनी दिलेली आहे. सर, पुन्हा एकदा आपले आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.